शाहूवाडी तालुक्यात पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात गणरायाचं आगमन झालं. मलकापूर, बांबवडे, आंबा, सरूड, भेडसगाव, करंजफेण परिसरातील कुंभारवाड्यात गणेश मूर्ती घरी नेण्यासाठी गर्दी झाली होती. शाहूवाडी तालुक्यात घरोघरी लाडक्या गणरायाचं उत्साही स्वागत झालं. कुंभारवाड्यात गणेश मूर्ती नेण्यासाठी आबालवृद्धांची गर्दी झाली होती. सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. गणेश चतुर्थीनिमित्त मलकापूर आणि बांबवडे या दोन मोठ्या बाजारपेठेत खरेदीसाठी गणेश भक्तांनी गर्दी केली होती. मलकापूर कुंभारवाड्यात सकाळी गणेश मूर्ती नेण्यासाठी गर्दी झाली होती. दुपारी सार्वजनिक गणेश मंडळांनी गणपतीच्या मूर्ती वाजत गाजत नेल्या. घरगुती गणेश मूर्ती टू व्हीलर, रिक्षा, जीप या वाहनातून घरी नेण्यात आल्या. गणपतीच्या प्रसादासाठी मोदक खरेदी करण्यासाठी मिठाईच्या दुकानात गर्दी झाली होती. दिवसभर पावसाच्या सरी पडत होत्या, त्यामुळे गणेश मूर्ती प्लास्टिक आवरणातून झाकून नेण्यात आल्या. तालुक्यात सुमारे तीनशे सार्वजनिक मंडळांनी गणरायाची प्राणप्रतिष्ठापना केली आहे. मुंबई पुण्याकडील चाकरमानी गावाकडे आल्यामुळे गावात उत्साहाचं वातावरण आहे.